नमस्कार, AJ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी भाजणीचे थालीपीठ बनवणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. येथे मी 2 वाटी भाजणीचे पीठ घेतलं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. त्यामध्ये मी धने पावडर, 2 चमच तिखट, हळद, जिरे, मिरची आणि लसणाचा ठेचा, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, 2 चमच तीळ आणि थोडासा ओवा घेतला आहे. तो हातावर चोळून घ्यायचा आहे. हे सगळं 1-2 मिनिटं छान मिक्स करून घेऊया आणि मग लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. पीठ छान 7-8 मिनिटे मळून घेऊया. येथे मी एक सुती कापड घेतलं आहे, ते थोडंसं ओलं करून घेतलं आहे. त्यावर थोडेसे तीळ पसरून घेऊया. आता कणकेपेक्षा थोडासा मोठा गोळा करून थालीपीठ थापून घेऊया. हाताला पाणी लावून आपल्याला हवं तसं थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ थापून झालं की मध्ये 2-4 होल पाडून घेऊया.
आता तवा छान तापला की थालीपीठ टाकून घेऊया आणि मी दुसरंही तसं थापून घेणार आहे. आपल्याला हवं तसं तापून घेऊया. येथे मी 2-3 मिनटं मीडियम गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तेल लावून छान भाजून घेऊया. झालं आपलं थालीपीठ तयार. हा नाश्ता पटकन आणि चटकन होतो, त्यामुळं रेसिपी करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.